असं धीर धरायला पाहिजे. आता रडून काय होणार बा?
राज्यात अतिवृष्टीमुळे सर्वत्र नुकसान झाले असून सर्वाधिक फटका मराठवाडा, विदर्भ आणि नाशिकच्या पूर्व भागातील तालुक्यांना बसला आहे. यात येवला तालुक्यातील सुरेगाव रस्ता, देवळाणे, देवठाण, भुलेगाव, सायखेडा, खामगाव, डोंगरगाव, पिंपळगाव, गवंडगाव, आंबेगाव, सोमठाणदेश यासह तालुक्यात अतिवृष्टीसदृश पाऊस झाला आहे. यामुळे मका, कांदा, भुईमूग, सोयाबीन, बाजरीसह अनेक पिकांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. नाशिकच्या येवल्यात पूर्व भागातील काही गावांमध्ये अतिवृष्टीमुळे या पिकाचे नुकसान झाल्याने शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आले होते. दरम्यान येवल्याचे आमदार तथा राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी तातडीने नुकसानग्रस्त भागांचा दौरा करून पाहणी केली. यावेळी शेतकऱ्यांना धीर देत सर्व मदत मिळवून देण्यासाठी प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना सूचनाही दिल्या. DS4 Marathi न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.